नांदेड जिल्ह्यामध्ये जो दलिताचा हत्याकांड झाला त्या निषेधार्थ या ठिकाणी बारामतीतील बहुजन समाजाने निषेध मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चामध्ये जी घटना नांदेडला झाली त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यात आला. ती नांदेडला तर ती घटना झालीच, पण आमच्या बारामतीच्या शेजारी जे एक गाव आहे माळवाडी म्हणून, त्या गावात म्हणजे बारामतीच्या शेजारी अकलूज, त्या अकलूजच्या शेजारच्या एका गावामध्ये आमच्या दलित महिलेला, मातंग महिलेचा अंत्यविधी रोखण्यात आला, कारण गावाच्या सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये ती अंत्यविधी करायचा नाही. आणि एवढा जर जातीवादपणा हे फडणवीस, पवाराचं आणि शिंदेचं सरकार करत असेल महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रामध्ये जो जातीय तेज निर्माण करण्याचे काम जे आहे यांनी लोकांनी लावलेलं आहे, तर या विरोधात ह्या SC ST आणि OBC बांधवांनी एकत्रित आलं पाहिजे, अल्पसंख्याकांना बरोबर घेतलं पाहिजे आणि यांची या जातीवादी लोकांची सत्ता या महाराष्ट्रातून आणि देशातून नेस्तनाबूत केली पाहिजे. कारण ज्या समाज शासक असतो त्या शासक जातीवरती अन्याय अत्याचार होत नाही. म्हणून मी मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील, देशातील SC ST आणि OBC मायनॉरिटीच्या समाजाला, बहुजन समाजाला आवाहन करील की आता बाद झालं. 76 वर्षानंतर देखील पवारांच्या गावाच्या शेजारी जर मातंग महिलेची अंत्यविधी रोखण्यात येत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कुठलीही नाही. तुम्ही जर इतिहास बघितला तर महात्मा फुलेंनी जे आंदोलन सुरू केलं शाळा शिकवायचं, त्याला विरोध करायला मुसलमान नव्हता, त्याला विरोध करणारे या देशातले ब्राह्मणवादी होते. जे ब्राह्मणवादी आजही आरक्षणाच्या नावावरती भावाभावात गावगाड्यात भांडणं लावत आहेत. आमची लढाई या सगळ्या SC ST OBCची लढाई ही एकमेकांबरोबर नसून इथल्या ब्राह्मणवादाबरोबर आहे. हा ब्राह्मणवाद या देशातून नष्ट करायचा असेल तर SC ST OBC मायनॉरिटीने एकत्र येऊन बहुजन समाज तयार केला पाहिजे आणि या देशाची आणि या महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातामध्ये घेतली पाहिजे. मी पुन्हा एकदा या नांदेडच्या घटनेचा आणि बारामतीच्या शेजारच्या गावात अकलूजच्या अलीकड जो दलित महिलेचा अंत्यविधी रोखण्यात आला, या सगळ्या घटनेची मी जाहीर असा निषेध करतो. जय भीम, जय भारत.